हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना शेपूची भाजी शेअर करणार आहे, कशी बनवतात ती. तर इथं मी मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ओळ्या तेल टाकलेलं आहे. तर शेपूची भाजी ना मूग डाळ टाकून छान लागते. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर कढई घेतली, कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यानंतर जिरे टाकले, एक चमचा जिरे टाकलं. त्याच्यानंतर आहे ना लसूण हिरवी मिरची ना मिक्सरला बारीक वाटून घेतली आणि तेलामध्ये ना छान अशी परतून घ्यायची आहे. मिरची ना चांगली परतून घेतली ना मग अशी तिखट लागत नाही. तर बघा छान अशी तेलामध्ये परतून घेतली आहे. शेपूची भाजी ना स्वच्छ निवडून घ्यायची आणि कट करून घ्यायची, धुवून घ्यायची आणि मग डाळ भिजत घातली होती मी. मिरची छान परतलेली आहे. मग आता ही भिजलेली डाळ आहे ना मग मिरचीमध्ये टाकून घेतली. आता आहे ना डाळ पण चांगली आहे ना मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. ती थोडीशी भिजत घातल्यामुळे ना पटकन शिजते, नाहीतर मग कच्ची डाळ आहे ना लवकर शिजत नाही, भाजी शिजली जाते आणि मग डाळ तशीच राहते. त्यामुळे डाळ थोड्या वेळ अगोदर भिजत घालायची. मग आहे ना मी ह्या चाळणीमध्ये ना शेपू धुवून घेतली होती, म्हणजे पाणी वगैरे निथळून निघतं आणि मग भाजीमध्ये जास्त पाणी येत नाही, त्यामुळे छान अशी भाजी धुवून घेतली. आता मी इथं टाकून घेतलेली भाजी आता परतून घ्यायची आहे. भाजी कोणती पण असेल ना, जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा असं वाटतं की ही भाजी खूप होईल, पण जेव्हा परतून काढतो ना आपण तेव्हा ती भाजी खूप कमी होते. शिजल्यानंतर तर अजूनच कमी होते. कोणत्या पण भाजीची तीच गोष्ट आहे. तर बघा इथं आहे ना छान अशी अशी उलथून पालथून क करून घ्यायची भाजी. बघा भाजीची क्वांटिटी किती कमी झालेली आहे आणि छान अशी परतून झालेली आहे आता भाजी. आता याच्यावर आहे ना मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून देऊ. तर बघा इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेतले, थोडंसं मीठ टाकलं आणि मग आता परत परतून घ्यायचे. या भाजीमध्ये ना पाण्याची गरज नाही पडत आणि पाणी टाकायचं पण नाही आहे. जर तुम्ही जर डाळ आहे ना भिजून असन घातली ना तर मग टाका पाणी, पण जर डाळ भिजवली ना तुम्ही तर पाण्याची सुद्धा गरज पडत नाही या भाजीला. तर छान अशी आता परतून घेते. बघा छान अशी भाजी परतलेली आहे. आता आहे ना याच्यावरती झाकण ठेवून घेऊया.
मोठं ताट ठेवून घेतलेलं आहे. बघा आता दहा मिनटं झालेली आहे. मी झाकण काढून घेतलेले आहे. छान असं वाफेने आपली डाळ पण मस्त शिजलेली आहे आणि शेपूची भाजीला पण पाणी सुटतं, त्यामुळे ना आपली डाळ मस्त शिजून जाते. बघा डाळीची साईज पण कशी झालेली आहे आणि आपली डाळ पण मस्त शिजलेली आहे. त्यामुळे शक्यतो डाळ आहे ना भिजत घाला. छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि भाजीमध्ये थोडंसं पाणी राहतं ना, तर ते पाणी आटून जाण्यासाठी ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा दोन चमचे. त्याच्यामुळे ना एकदम सुकी आणि कोरडी भाजी आपल्याला होते. अजिबात कढईमध्ये किंवा पाणी असं राहत नाही. छान भाजी होते. शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा थोडासा आणि मस्तपैकी ज्वारीची बाजरीची भाकरी किंवा चपाती मस्त खायची, छान लागते. तर आज मी ना टिफिनसाठी ही भाजी बनवली होती, तर म्हटलं चला शॉर्टमध्ये तुमच्यासोबत पण थोडीशी शेअर करावं. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. भेटूया उद्याच्या छान नवीन व्हिडिओमध्ये.